कुठेतरी या गोष्टीला आधार मिळतो. ज्यावेळेला एवढे मोठे नेते पक्षाचे आरोप करतात त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे ना, वस्तुस्थिती ही सगळी आढळलेली आहे ना, म्हणून त्या त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आरोप करतायत. आरोप हा काय हवेतला नाही आहे ना. मुलांची नाव सुद्धा दुबार मतदारमध्ये आहेत. साडेसहा ते सात हजार दुबार मतदार, जवळजवळ मृत व्यक्तींचे हजार बाराशे नावं, केवळ नावात साम्य आलं म्हणून तुम्ही अशा तऱ्हेने दुबारमध्ये टाकून माझा कुठेतरी मतदानाचा हक्क दाबण्याचा किंवा मतदारापासून वंचित ठेवण्याचा हा प्रयत्न आहे हा, आणि हा जाणून बुजून कोणाकडून तरी केला जातो हा माझा आरोप. एक लोकशाहीमध्ये प्रामाणिक मतदान, प्रामाणिक मतदार हा ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी हरताळपासून अशा तऱ्हेने कोण काय कटकारस्थान करतोय का, अशा तऱ्हेची भावना मुंबईकरांच्या मनामध्ये आलेली आहे. ही भीती निर्माण झालेली आहे. तर माननीय आदित्य साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन टोटल दुबार मतदार किती आहेत, एक जुलै नंतर किती नोंदणी झालेली आहेत, मृत व्यक्ती याचं संपूर्ण आकडेवारी त्यांनी त्या ठिकाणी मांडली. जवळजवळ एकोणीस याच्यामध्ये बारा की तेरा लाख मतांचा फरक येतोय. हे एवढी मोठी चूक कशी काय होऊ शकते?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री, South Mumbai News चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत अ, शिवसेना गटातील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील आमदार म्हणजे सुनील शिंदे सर. आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी त्यांच्या मतं मांडणार आहोत. जाणून घेऊया त्यांचे मतं काय आहेत ते. सर, अ, सर्वात प्रथम माझा पहिला प्रश्न असा आहे, Worli मतदार यादीत साडेसहा हजार दोबारा मतं आलेत, दोबारा आणि अकराशे मृत व्यक्तींचे मतं आढळले आहेत यादीत, असा तुमचा आरोप होता. तर इतकी मोठी संख्या कशी काय आली आणि ह्याची जबाबदार कोण घेणार आहे?
माझा आरोप नाही तर ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वतः दुबारमध्ये आहे. माझ्या मुलांची नाव सुद्धा दुबार मतदारमध्ये आहेत. साडेसहा ते सात हजार दुबार मतदार, जवळजवळ मृत व्यक्तींचे हजार बाराशे नावं एक जुलैपासून नंतर, एक जुलै ही मतदार यादीची डेडलाईन असताना त्याच्यानंतर पण काही नावं ऍड झाली. म्हणजे एका बाजूला मतदार यादी आणि मतदार यादी, मतदार नोंदणी याबद्दल तुमचे कार्यक्रम आणि मतदार यादी आल्यानंतर तुम्ही ज्या काही त्या मतदार यादी संदर्भाने जे काही रचना ठरवलेल्या आहेत त्याच्या अगदी सगळं तंतोतंत उलट या ठिकाणी होत आहे. म्हणजे हे कोण करतो? ही काय तांत्रिक चूक आहे तर आम्ही समजू शकतो. तांत्रिक चूक ही एका वार्डात होऊ शकते, एका बूथमध्ये होऊ शकते, अख्ख्या संपूर्ण मुंबई शहरामध्ये आज तर माननीय आदित्य साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन टोटल दुबार मतदार किती आहेत, एक जुलै नंतर किती नोंदणी झालेली आहेत, मृत व्यक्ती याचं संपूर्ण आकडेवारी त्यांनी त्या ठिकाणी मांडली. जवळजवळ एकोणीस याच्यामध्ये बारा की तेरा लाख मतांचा फरक येतोय. ते एवढी मोठी चूक कशी काय होऊ शकते? मुंबईकरांच्या मनामध्ये आता हीच भीती आणि धास्ती निर्माण झालेली आहे. हे केवळ चूक नाहीये, तर हे या ठिकाणी सगळं काही ठरवून गेलेला कार्यक्रम आहे. मतदारांना या ठिकाणी आता त्याच्यात मतदारांच्या जे काही शिवसेनेचे मतदार आहेत, हमखास शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाला पडणारी जी मतं आहेत, जी आकडेवारी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अवेलेबल आहे, त्या आकडेवारीच्या च्या अनुषंगाने ती मतं कशी कमी होतील अशा तऱ्हेने ती संपूर्ण रचना केलेली आहे. आणि त्यामुळे कुठेतरी आता आपण या ठिकाणी एक लोकशाहीमध्ये प्रामाणिक मतदान, प्रामाणिक मतदार हा ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी हरताळपासून अशा तऱ्हेने कोण काय कटकारस्थान करतोय का, अशा तऱ्हेची भावना मुंबईकरांच्या मनामध्ये आलेली आहे. ही भीती निर्माण झालेली आहे. ही भीती कोणामुळे निर्माण झाली, कशामुळे निर्माण झाली, का निर्माण झाली, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट आहेत. परंतु काही गोष्टी आम्हाला या ठिकाणी स्पष्ट असून सुद्धा बोलता येत नाही. शेवटी या या ठिकाणी अनेक असे जाचक कायदे नियम आहेत, परंतु या ठिकाणी जे काय झालेलं आहे ते अक्षम्य चुकीचं आहे. जे काय झालेलं आहे ती जोर जबरदस्ती दादागिरी आहे. पुरावे देऊनही या त्या, त्या, त्या ठिकाणी मतदार यादीतनं कमी होत नाही. अनेक याद्यांची अलटापलट केलेली आहे. म्हणजे वॉर्ड क्रमांक समजा आता दहा असेल तर दहाची, किंवा आमच्या उदाहरणार्थ वरळीतले असतील, वॉर्ड क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव असेल तर एकशे अठ्ठ्याण्णव मधला शिवसेनेचा चांगला भाग काढून अन्य कुठेतरी एकशे सत्त्याण्णव शहाण्णवच्या कुठेतरी यादीला जोडायचा, तिकडचा कुठला तरी भाग काढून त्याच्या अजून पलीकडच्या बाजूला नेऊन जोडायचा. अशा तऱ्हेने या याद्यांमध्ये खूप तफावत आहे. म्हणजे याबद्दल ऑब्जेक्शन घ्यायचं आम्ही घेतच आहोत, नियमाप्रमाणे त्यांना जे फॉर्म भरून पाहिजे ते आम्ही देतच आहोत. परंतु एवढे मोठा मतदार याद्यामध्ये गोंधळ कसा होऊ शकतो, एवढी मोठी चूक कशी होऊ शकते, हे या ठिकाणी मुंबईकरांना पडलेला प्रश्न आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
अ, सर, काल मातोश्रीवर झालेल्या अ, पत्रकार परिषदेत आदित्य ठाकरे यांनी म्हटलं होतं की सुनील शिंदे यांचे नाव सात वेळा वेगवेगळ्या जागेवर आले आहेत. वय, पत्ता, ऍड्रेस, फोटो असे वेगवेगळे आले आहेत, असं त्यांचं म्हणणं होतं. तर ह्याच्यावरती तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल की हे हे कसं शक्य झालं असेल आणि हे का होतंय असं?
नाही नाही हे ज्यावेळेला झाल्यानंतर मी तातडीनं माझं कर्तव्य केलेलं आहे की माझा नवीन जो फॉर्म असतो तो मी भरून दिलेला आहे. परंतु हे सगळं मी हेच म्हणतोय ना, आता तर आमची खात्री पटलेली आहे की हे कुठेतरी जाणून बुजून या ठिकाणी <clears throat> हे सगळ्या गोष्टी केल्या की काय. कारण जर मी अनेक वर्ष माझ्या माझ्या राहत्या घराच्या ॲड्रेसवरती, जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरती त्या बूथवरती मतदान करत असताना तुम्ही माझ्या राह घराच्या ॲड्रेसची पडताळणी करता न करता, माझ्या फोटोची पडताळणी न करता केवळ नावात साम्य आलं म्हणून तुम्ही अशा तऱ्हेने दुबारमध्ये टाकून माझा कुठेतरी मतदानाचा हक्क दाबण्याचा किंवा मतदारापासून वंचित ठेवण्याचा हा प्रयत्न आहे हा, आणि हा जाणून बुजून कोणाकडून तरी केला जातो हा माझा आरोप.
सर, आपल्या नावाने सात वेगवेगळे मतदार आढळले आहेत, तर तुम्ही त्यांची तक्रार निवडणूक आयोगाला केली आहे का? डमी मतदार आहेत तर तुम्ही त्यांना तक्रार केली तर त्यांचा तुम्हाला आरोपवर निर्णय काय होता? त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही, हे दुबारमध्ये टाकलेले आहे, लक्षात ठेवा, दुबारमध्ये. आता दुबार मतदार त्यांनी टाकला असताना आम्ही ठीक आहे, आम्ही अजूनही त्याच्याबद्दल तक्रार जी काय रितसर तक्रार करायची ती एक संपूर्ण पक्षाच्या वतीने तक्रार जाणार आहे, त्याच्यामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. परंतु आता दुबार दाखवल्यानंतर माझं कर्तव्य आहे की ते हे दुबार मला जे दाखवलेले आहे ते चुकीचं आणि त्या संदर्भाने जो करेक्शनचा फॉर्म असतो तो आता आम्ही फॉर्म भरलेला आहे, त्यांना दिलेला आहे. एक सामुदायिक तक्रारी निवडणूक आयुक्तांकडे जाणार आहे, त्याच्यामध्ये ही तक्रार जाईल.
तर सात वेगळ्या मतदारांचा शोध तुम्ही लावलात का?
नाही, मुंबईतले अन्यान्य ॲड्रेसमधली लोक आहेत ती. काही लोकांचे ॲड्रेस पण आहे, म्हणजे ॲड्रेस असून पण तुम्ही जाणून बुजून ही चूक केलेली आहे. मला त्याच्यात जाण्याची आवश्यकताच नाही ना. एका नावाचे दहा असू शकतात, पंधरा असू.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
सुधारणा केलेली आहे, प्रत्येकाला I card दिलेला आहे, फोटो आहे तुमच्याकडे, प्रत्येकाच्या आधार कार्डच्या आधारे तुम्ही ऍड्रेस नोंदवलेला आहे. ह्या सगळं असताना ही कशी काय चूक होऊ शकते? नाव किती असो मला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शनच नाहीये, परंतु दुबार तुम्ही कुठल्या बेसवर केलात हा माझा आक्षेप आहे.
अ, आठ तारखेला होणाऱ्या राज्य हवेली अधिवेशनामध्ये तुम्ही वरळीत वाढलेल्या बोगस मतांवर अ, तुम्ही तिथे अ, आवाज उठवणार आहात का?
हो, निश्चितच ही आता पक्षाचीच भूमिका आहे ना.
तर सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे, आदित्य ठाकरे सरांनी सांगितलं होतं की बी एल ओ ह्याच्याबद्दल ज्यांना वाचता लिहिता येत नाही ते सुद्धा त्या इथे जातात, तर त्याच्यामुळे अ, प- मतदार यादीत थोडासा घोळ होतोय का, की त्याच्यामुळे मतदार वेगळे वेगळे होत आहेत, त्याच्यामुळे वरखाली होत आहे का?
नाही नाही, ही आता बघा, ह्या कुठेतरी ह्या गोष्टीला आधार मिळतो ज्यावेळेला एवढे मोठे नेते पक्षाचे आरोप करतात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे ना. वस्तुस्थिती ही सगळी आढळलेली आहे ना, म्हणून त्या त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आरोप करतायत. आरोप हा काय हवेतला नाहीये ना, तर पुराव्यानिशी त्यांनी हे आरोप केलेले आहेत. त्याच्यामुळे निवडणूक यंत्रणा, निवडणूक मतदार नोंदणी यंत्रणा ह्या हा विषय किती निष्काळजीपणाचा सध्या आपल्याकडे दिसण्यात दिसतोय हे आता लक्षात आलं आमच्या.
जे अ, जे म्हणजे आता हे बी एल ओ मुळे जे अशी परिस्थिती झाली आहे की बोगस मतं वाढत चाललेत, तर ह्याची जबाबदारी नक्की कोण घेणार? सरकार घेणार की इलेक्शन ऑफिसर, निवडणूक आयोग घेणार?
नाही नाही, ही संपूर्ण यंत्रणा ही निवडणूक आयोगाची आहे, निवडणूक नोंदणी यंत्रणेची आहे. मतदार नोंदवताना तो योग्य आहे की अयोग्य आहे, त्याचे पुरावे आहेत की नाही, तो या देशाचा नागरिक आहे की नाही, तो ज्या घरात राहतो त्या घराचे त्याचे पुरावे आहेत की नाही, सगळं पडताळणी करणं त्यांचं काम आहे. त्यांनी योग्य काम केलं असेल किंवा ते कोणाच्या दबावाखाली काम करत असेल तर मग अशा चुका सातत्याने होतच राहणार.
तर आपण सरांचं मतं ऐकली आहेत, तुमचे मतं काय आहेत ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा. कॅमेरा पर्सन प्रतीक पाटीलसह मी तेजश्री बिजू गायकवाड, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.